मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कोरेगाव येथील डी पी भोसले कॉलेजचे राष्ट्रीय सेवा योजना श्रमसंस्कार शिबिर मौजे मंगळापूर कोरेगाव येथे रयत शिक्षण संस्थेचे कला आणि वाणिज्य महाविद्यालय पुसेगावचे मुख्य लिपिक श्री किशोर शिंदे प्रस्तुत सुरसंगीत ग्रुपचा सांस्कृतिक कार्यक्रम अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डी पी भोसले कॉलेज कोरेगाव राष्ट्रीय सेवा योजना आणि शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मौजे मंगळापूर तालुका कोरेगाव येथे राष्ट्रीय सेवा योजनेचे श्रमसंस्कार शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डी पी भोसले कॉलेज कोरेगावचे एन एस एस अधिकारी प्राध्यापक पाटील डी डी यांनी सर्व गायकांची ओळख आणि परिचय करून दिला. यानंतर एन एस एस स्वयंसेवकच्या हस्ते सूरसंगीत ग्रुपचे गायक श्री किशोर शिंदे, प्राध्यापक धनंजय जाधव, श्री उमेश भोसले, सौ धनश्री बागडे, सौ स्वाती शेडगे यांचा शाल देऊन सत्कार करण्यात आला. तसेच मंगळापूर ग्रामपंचायतचे सरपंच श्री घोरपडे साहेब आणि K B P college of management वरळेचे प्राध्यापक भोसले सर यांचा शाल देऊन सत्कार करण्यात आला. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सुरुवातीला महाराष्ट्र शासन पुरस्कृत आदर्शवंत गायिका आणि अभिनेत्री सौ धनश्री बागडे यांनी तुझं मागवतो मी आता या गणेश वंदनाने सुरुवात केली. त्यानंतर सुरसंगीत ग्रुपचे निर्माता श्री किशोर शिंदे यांनी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनावरील कवी विठ्ठल वाघ यांनी लिहिलेले रयत गीत रयतेमधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे हे गीत गायले. त्यानंतर सुरसंगीत ग्रुपचे निर्माता श्री किशोर शिंदे यांनी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनावरील कवी विठ्ठल वाघ यांनी लिहिलेले रयत गीत रयतेमधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे हे गीत गायले. नंतर ग्रुपचे सहनिर्माता श्री उमेश भोसले, प्राध्यापक धनंजय जाधव, सौ स्वाती शेडगे यांनी भक्तिगीते, भावगीते आणि मराठी हिंदी गीते गाऊन राष्ट्रीय सेवा योजनेतील विद्यार्थ्यांचे मनोरंजन केले. सूरसंगीत ग्रुपचे सहनिर्माता श्री उमेश भोसले यांनी फिल्मस्टार अमिताभ बच्चन यांची हिट गाणी गायली आणि एन एस एस मधील स्वयंसेवक विद्यार्थी विद्यार्थिनींचे मनोरंजन केले. तसेच सौ धनश्री बागडे, प्राध्यापक धनंजय जाधव, सौ स्वाती शेडगे यांनी स्वयंसेवकांच्या आवडीची फरमाईची गाणी गाऊन त्यांचे मनोरंजन केले. सदर कार्यक्रमास एन एस एस मधील दोनशे विद्यार्थी विद्यार्थिनींनी आणि मंगळापूर गावातील ग्रामस्थ, डी पी भोसले कॉलेज कोरेगावचे कॉलेजचे राष्ट्रीय सेवा योजना कमिटीतील प्राध्यापक गोसावी, ज्युनियर विभागाचे प्राध्यापक पवार सर आणि टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ हजर होता. आभार सूरसंगीत ग्रुपचे गेस्ट सिंगर प्राध्यापक धनंजय जाधव आणि सूरसंगीत ग्रुपचे निर्माता आणि कला वाणिज्य महाविद्यालय पुसेगावचे मुख्य लिपिक श्री किशोर शिंदे यांनी डी पी भोसले कॉलेज कोरेगावचे प्राचार्य डॉक्टर एल डी कदम यांनी आम्हाला हा कार्यक्रम घेण्यास संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले. तसेच श्री किशोर शिंदे म्हणाले, सुरसंगीत ग्रुपमार्फत आम्ही सर्व सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्था आणि आश्रमशाळा येथे मोफत कार्यक्रम घेत असतो. सूत्रसंचालन एन एस एस अधिकारी प्राध्यापक पाटील डी डी यांनी केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.